कागल नगरपरिषदेच्या वतीनं शनिवार सतरा ते एकवीस जानेवारी दरम्यान राजर्षी शाहू व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. व्याख्यानमालेचं हे एकविसावं वर्ष आहे. कागल शहरवासियांना या व्याख्यानमालेच्या निमित्तानं वैचारिक मेजवानी मिळणार आहे, अशी माहिती नगराध्यक्षा सविता माने, उपनगराध्यक्ष जयवंत रावण आणि मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. कागल नगरपरिषदेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही सतरा ते एकवीस जानेवारी या कालावधीत व्याख्यानमाला रंगणार आहे. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते व्याख्यानमालेचा शुभारंभ होईल, तर वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत समारोप होणार आहे. सतरा जानेवारीला Kolhapur आतील मानसोपचार तज्ज्ञ आणि लेखिका डॉक्टर मनीषा भोसकर या आनंदी आणि तणावमुक्त जीवन या विषयावर व्याख्यानमालेतील पहिलं पुष्प गुंफणार आहेत. रविवारी पुण्याचे पोलीस उपायुक्त कृष्णात पिंगळे यांचं स्पर्धा परीक्षा आणि व्यक्तिमत्व विकास या विषयावर, सोमवारी पुण्यातील प्रख्यात लेखक, संपादक आणि वक्ते संजय आवटे यांचं चला उभारू नवी पिढी या विषयावर, मंगळवारी Kolhapur चे विनोदी वक्ते रणजित आशा अंबाजी यांचं जगण्यासाठी हसा आणि हसण्यासाठी जगा या विषयावर व्याख्यान होणार आहे. बुधवार एकवीस जानेवारी रोजी साताऱ्याचे ज्येष्ठ व्याख्याते प्राचार्य यशवंत पाटणे यांचं विवेकदीप उजळूया या विषयावर व्याख्यान होणार आहे. खर्डेकर चौक इथल्या हिंदुराव घाटगे विद्यामंदिरच्या पटांगणा शेजारील साने गुरुजी खुले विचार मंचावर दररोज सायंकाळी सहा वाजता व्याख्यानं होणार आहेत. या व्याख्यानमालेचा लाभ साहित्यप्रेमी आणि रसिक श्रोत्यांनी घ्यावा, असं आवाहन नगराध्यक्षा सविता माने यांनी केलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश काडेकर, चंद्रकांत गवळी, सतीश घाटगे, दीपक मगर यांच्यासह नगरसेवक, व्याख्यानमाला समिती सदस्य उपस्थित होते.